हाय मित्रांनो, स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलवर. मी आप्पा पवार. तर शुभ सकाळ समद्यांना मित्रांनो, कसे आहात? बरं आहे ना समजा? ठीक आहे. तर चला मग, काय झालं, मोटर चालू झाली होती बरं का मित्रांनो. चालू झाली मोटर, पाणी आलं. हो, वनवासाची वाटणी तुम्हाला सांगतो मी. पाणी आलं तिकडं, समजा व्यवस्थित पाणी बिणी पोचलं आणि आता हो का बंद झाली मोटर. मोटर बंद झाली म्हणजे आता काय तर भानगड, एक तर डीपीवर फ्यूज तर गेला असेल किंवा मग समध्या मोटरी चालू ना म्हणून बंद पडले असेल. हे दोन्हीपैकी एक होते बघा, तुम्हाला सांगतो. लय मोटरी तर राहते त्या बाकीच्या मोटरी, समध्या समध्या मोटरी लोड आला डीपीवर की 100% फ्यूज गुंडणार किंवा लिंक किंवा मग काय भानगडी, 12 भानगडी 13 एक न शेतकऱ्याच्या मागं का सांगावं. चला ताक जायचं खाली आपल्याला, तुम्हाला सांगतो. चाला जावं देतं बघा तुम्हाला. तर काल किती झाले बघा, तुम्हाला दाखवतो मी. 12 भानगडीन 13 एक झाले राव. शेतकऱ्याचं लय अवघड झालंय. काल एवढं झालं हो का, एवढं झालं आणि हे समजा पूर्ण ऊस दाबून घेतलाय, म्हणजे एकच पाडगं झाले. एक पाडगं तर कुठं झाले हो. आता ह्या इथनं ह्या पुढे लावलं तुम्ही पाणी, म्हणलं आता एवढं लावावं पाणी. 3 6 7 8 9 10 10 11 पुढे राहिले अजून. आपाचा विषय लय हार्ड असतो तिच्या आईला असतो. आता इथनं एवढं राहिलं अजून हे तुकड्यातले. 1 2 3 4 5 6 7 8 9 10 11 12 13 14.